बहुजन समाजाच्या शिक्षणाचा आणि समतेचा विचार मांडणारे आणि त्याचा आग्रह करणारे महात्मा फुले यांच्या जीवनातील अनेक प्रसंग प्रेरणादायी कथांच्या रूपाने आपल्याला सदैव प्रेरणा देत असतात. असाच त्यांच्या जीवनातला एक अप्रतिम प्रसंग सादर करत्या रश्मी तडस मॅडम. ही कथा शेवटपर्यंत पहा. कथेला लाईक व शेअर करायला विसरू नका. महात्मा फुले यांच्या जीवनातील प्रेरणादायी कथा.
समाज सुधारणेचे काम करत असताना, पुण्यामध्ये असेच काम करत असताना रात्री ते घरी परतले. काम करून घरी परतले आणि रात्री त्यांना झोप लागली. झोप लागल्यानंतर सहज ते आणि इतके गाढ झोपलेले होते, पण त्यांच्या घरी दोन व्यक्ती आले होते. ते दोन व्यक्ती कोण आहे हे त्यांना कळलंच नाही. गाढ झोपेत असताना त्यांना अस्पष्ट अशी आकृती दिसली आणि खाडकन जागे झाले आणि म्हटलं, कोण आहे रे तिकडे? मग ते दोन मारेकरी, आणि त्यांना माहिती नव्हतं नेमकं कोण आहे म्हणून, आणि ते तिथे आले. मी तुम्हाला मारणार आहे. मी एक म्हणतो की मी तुझा निकाल लावणार आहे आणि मग एक म्हणतो की मी तुम्हाला मारणार आहे. मग ज्योतिबा फुले म्हणतात, ठीक आहे, तुम्ही मला मारणार आहे ना, तर मग मारणार आहे तर मग तुम्हाला याचं यातून तुम्हाला काय मिळणार आहे? ते म्हणतात की आम्ही जर तुम्हाला मारलं तर आम्हाला हजार हजार रुपये मिळणार आहे आणि हे हजार रुपये आम्हाला त्याचे त्याचा फायदाच होणार आहे. आणि म्हणूनच ज्योतिबा फुले म्हणते, ठीक आहे, म्हणजे माझ्या मारल्यानंतर तुम्हाला जर दोघालाही हजार हजार रुपये भेटत आहे तर नक्कीच तुमच्यासाठी ते फायद्याचंच आहे आणि मला पण माझं मरण सार्थकी लागेल, असे ते म्हणतात. ज्योतिबा फुलेंचे हे दोन वाक्य ऐकल्यानंतर, म्हणजे ह्या व्यक्तीला मारल्यानंतर सुद्धा मारण्याची तर चिंता नाहीच आहे, मरण्याची तर चिंता नाहीच आहे, शिवाय म्हणत आहे की मारल्यानंतर माझे माझं मरण सार्थकी लागेल. हे दोन वाक्य ऐकल्यानंतर त्या दोन व्यक्तींच्या मनामध्ये सद्भावना जागा जागी झाली आणि म्हणाले, खरंच आपण एक मोठी चूक करणार होतो, आज एक महान व्यक्तीला मारणार होतो आणि ज्या व्यक्तीने मला सुपारी दिली होती, तर मग तो म्हणतो की दोन मारेकरी म्हणतात की मला आता तुम्ही तुम्ही मला आज्ञा द्या आज्ञा द्या आम्ही ज्या मारेकऱ्यांनी ज्या सुपा व्यक्तीने आम्हाला सुपारी दिली त्या व्यक्तीला आम्ही मारणार. मग ते महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात की तुम्ही सूडबुद्धीने जे काम करणार ना ते नक्की चुकीचं राहणार आहे. सूडबुद्धीने केलेलं काम कोणतंच योग्य होत नाही. आणि म्हणूनच महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात की कोणतीही मनामध्ये सूडबुद्धी न करता तुम्ही इथून निघून जा. आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचे हे वाक्य ऐकल्यानंतर दोन्ही सा ते दोन्ही जे मारेकरी होते त्यांना मारायला आले होते, ते मारेकरी मग त्यांचे त्या दिवसापासून सहकारी बनतात. त्यातलं एका व्यक्तीचं नाव असते रोडे आणि एका व्यक्तीचं नाव असते तुंगीराम नामदेव. असे हे दोन व्यक्ती त्यांचे जीवनभर त्यांनी मरतपर्यंत महात्मा ज्योतिबा फुले यांना साथ दिली. म्हणतात ना की जे व्यक्ती स्वतः जी वृत्ती करते, म्हणजे स्वतः जो बोलून दाखवतो तो जर करत असेल, स्वतः त्याच्या वागण्यामध्ये जसं आपण बोलतो जसं जसं वागण्यामध्ये आचरणामध्ये राहत असेल तर तर तरच तो व्यक्ती महान बनू शकतो. अशाच्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या आज पुण्यतिथीला पुण्यतिथीचा आज हा दिवस, अशा महान थोर व्यक्तीला माझे नमन करून माझे ही छोटीशी घटना तुमच्यासमोर सादर केलेली आहे.